नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची तुमचा हा व्हिडिओ असणारा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आपला मित्र Amit Kesarkar या ठिकाणी तुमच्यासाठी महिला ज्या उमेदवार आहेत त्या अनेक महिलांनी या ठिकाणी रनिंग केलेलं आहे. त्याचबरोबर आज ही विद्यार्थिनी आहे, विद्यार्थिनी माझी विद्यार्थिनी आहे. या ठिकाणी हिचा 2 नंबरचा बॅच होता संध्याकाळचा. ह्याला पेपरला जरा कमी मार्क होते, परंतु फिजिकल हिचा फिजिकलचा स्कोअर जर तुम्ही विचारला तर 100% तुम्हाला खात्री होईल बाबा खरोखरच चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस जर केला आणि 100% तुमचं जर फिजिकल चांगल्या प्रकारे झालं तर या ठिकाणी टॉप लेवलचं फिजिकल मारून मग तुम्ही त्या ठिकाणी भरती होऊ शकता. या ठिकाणी आता हा ट्रॅक आहे मित्रांनो, हा ट्रॅक 5 किलोमीटरचा युटर्न ट्रॅक आहे. या ट्रॅकवर तुम्हाला आता उद्यापासून मुलांचा आहे, हे ज्या जे उमेदवार बाहेरून आले त्यांना खूप शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर दीदी आपलं टायमिंग काय पडलेलं आहे या ठिकाणी 3 किलोमीटर जो सुटला त्यावेळेला मला तुमच्या डोक्यात काय विचार होता की बाबा आपल्याला या ठिकाणी 12 मिनिटात यायचं आहे की 11 मिनिटात यायचं आहे?
मला 11 मिनिटात यायचं होतं, पण मी 12:06 मध्ये आले.
हां, बघा मित्रांनो, या ठिकाणी 12:06मध्ये माझी विद्यार्थिनी आलेले आहे या ठिकाणी, पण मिनिमम 70 मार्क पडलेले आहेत. आणि रिटर्नला आपल्याला रिटर्नला किती एक्झाम आहे, एक्झामला किती मार्क आहेत?
मला 62 मार्क आहेत.
62 मार्क एक्झामला आहेत मित्रांनो. टोटल 142 बेरीज झालेले आहे. 142वर भरती होणं या ट्रॅकवर कन्फर्म मेरिटचं वेटिंगला जरी नाव लागलं मित्रांनो तरी तुमचं 16 किलोमीटर तुम्हाला बोलवणार आहे या ठिकाणी. 16 किलोमीटर तुम्हाला 4 तासामध्ये कंप्लीट करायचं. त्यानंतर आता उद्याचं जर तुम्हाला म्हणायला गेला मित्रांनो, उद्याचं जर पहिला ट्रॅक आहे 7चा ट्रॅक सुटला तर या ठिकाणी एक सांगतो मी मित्रांनो, सुरुवातीला जर तुमचा पहिला ट्रॅक आहे त्याचं जर टायमिंग कमी जास्त होऊ शकतं, परंतु जो 2 नंबरचा आहे, 2 नंबरचा जो बॅच आहे तो आणि 3 नंबरचा बॅच आहे तो याचं चांगलं मार्किंग होऊ शकतं. त्याच्यानंतर 4 नंबरचा जो आहे बॅच, त्या बॅचमध्ये जरा कमी जास्त होऊ शकतं. वातावरणावर या ठिकाणी मार्क मिळत आहेत असं मला वाटतंय. प्रत्येक बॅच
तरी पण 60 पर्यंत मिळू शकतात.
तरी पण 60 मार्क. आता या ठिकाणी एक मिनिमम किती मार्क घेतले विद्यार्थिनींनी?
तरी 60-70 घेतलेले आहेत.
60-70 घेतलेले विद्यार्थिनी ह्या ठिकाणी आहेत. त्यामुळं तुम्ही ट्रॅकला आला तर तुम्ही ते विचारच करू नका की बाबा आपलं टायमिंग या पडते ते पडते. तुम्ही जर ह्या ट्रॅक एक नंबर आहेच, ह्या ट्रॅकवर धावणारे विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी चांगलं या ट्रॅकवर चांगलं त्यांना रिस्पॉन्स भेटलेला आहे. आणि या ठिकाणी ह्यो जो ट्रॅक आहे 5 किलोमीटरचा टर्निंग पॉईंट, हा टर्निंग पॉईंट त्या ठिकाणी तुमचं झाल्यानंतर तुमचं 2.5 किलोमीटर परत तुम्हाला जायचं आहे या रूटला. ज्या टायमाला तुमचं 5 किलोमीटर कंप्लीट होईल त्याच्यानंतर तुम्हाला टायमिंग, आता टायमिंगचं कोणच या ठिकाणी टायमिंग चिप तुम्हाला काय बोललं होतं का?
नाही नाही, काय सांगितलं नाही टायमिंग.
या ठिकाणी टायमिंग काही सांगितलेलं नाही मित्रांनो, कारण की तुमचं टायमिंग तुम्हाला ईमेलला येईल किंवा ईमेल येणार ना,
हां हां, तसं सांगितले, ईमेलला येईल म्हणून.
ईमेलला येणार आहे म्हणून सांगितलं. तुमचा ज्या मुलींचे ईमेल आहे ते ईमेलला चेक करा, जेणेकरून तुम्हाला ईमेल जर माहिती कळाला, त्याच्यावर तुमचा जर स्कोअर कळाला तर 100% तुमची टोटल बेरीज मला मेसेज करा. टोटल बेरीज जर आणि तुमची कास्ट सांगा, जेणेकरून तुम्हाला मी तुमचं मेरिट सांगू शकतो. त्या पद्धतीने तुमचं मेरिट मिनिमम 136+ जो विद्यार्थी आहे त्या ठिकाणी विद्यार्थिनी आहे तो त्या सेफ स्कोअर म्हणावा लागेल. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.